नमस्कार, आपण ओझर बाजारपेठेमध्ये आलो आहोत दिंडोरी लोकसभेच्या मतदार राजाच्या मनातील गोष्टी जाणून घेण्यासाठी. दिंडोरी लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच लागल्या आहे आणि वीस मेला निवडणुका आहे, तरी शेतकरी बळीराजा हा आनंदी आहे का? बळीराजाच्या मनात काय आहे? बळीराजाच्या मनातील प्रश्न तितकेच महत्त्वाचे आहे. बळीराजाच्या मनात काय चाललं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, आपलं नाव काय काका?
संजय कदम.
अ, निवडणुका लागलेल्या आहेत. गेल्या दोन हजार चौदापासून भाजपचे सरकार आहे आणि गेल्या साठ वर्षे हे काँग्रेसचं सरकार आहे. तरी अ, भाजपचा दावा आहे का आम्ही साठ वर्षाच्या काळात जे कामं झाले नाही ते कामं आम्ही गेल्या दहा वर्षात केले, तर काय सांगाल?
शहरी भागासाठी केलेलं आहे त्यांनी, ग्रामीण भागाला काही केलं नाही. ग्रामीणच्या शेतकऱ्यांचे खूप हाल आहे. अक्षरशः आमचा माल कोणी घेत नाही. आम्ही जेव्हा माल घेऊन येतो तेव्हा आम्हाला ते कसं विकायचं हाल आहे मोठा प्रश्न असतो. आज माझी तांबाटी आहे दीडशे सव्वाशे अडीचशे रुपयेसुद्धा जात नाही. सत्तर रुपयापासून तांबाटी चालू आहे. एवढ्या वेळात माझा खर्च कमी पन्नास हजार रुपये खर्च झालेला आहे. अशी परिस्थिती आहे आमची. पाण्याची टंचाई खूप.
अ, शेतकरी समृद्ध केला, शेतकऱ्याला सन्मानित केलं असं सरकारचं म्हणणं आहे.
नाही नाही, एकदम चुकीचं आहे. नाही, काही समृद्ध केलं नाही आम्हाला.
अ, दोन दोन हजार रुपये सरकार दोन महिने मिळून तुमच्या अकाउंटला टाकते, शेत किसान सन्मान योजना आहे, तर त्याबाबत काय सांगाल?
काय दोन हजारात काय होतं होतं काय दोन हजारात सांगा, तुम्हीच सांगा ना, दोन हजार होतं काय? आमचे एक एक हात पावडरचे तीन तीन दोन दोन तीन तीन हजार.
आजची महागाई
आम्हाला दोन हजार रुपये देऊ नका, आम्हाला दहा हजार सुद्धा देऊ नका. आमच्या मालाला हमी भाव द्या. पाहिजे तो आमचा मालाला हमी भाव द्या. आम्हाला दोन हजार बी नको आणि तुमचं राशन बी नको, आम्हाला काहीच नको. फुकट आम्हाला काहीच नका देऊ, आमच्या कष्टाला किंमत द्या.
फुकट काहीच नको, तुमच्या कष्टाच्या मा- भाजीपाल्याला ह- हमी भाव पाहिजे.
काहीच नको. हो, किंमत द्या, हमी भाव पाहिजे. आम्हाला सबसिडी सुद्धा देऊ नका. अहो, जी अठराशे चाळीसची गोणी कावड्याला होती, पाचशे चारशे रुपयाला गोणी होती, आज पंधराशे रुपयाला गोणी. भाव तेच. हा, पाच हजार एका जातो पावडरीचा. आता कसं करायचं शेतकऱ्यांनी?
बरोबर आहे. अ, आपण आज काय भाजीपाला अ, मार्केटमध्ये आणलेला आहे?
आज मी तांबटी आणली.
अ, काय किलो टमाटा विकतो आज?
तांबटी आता इथं विकतोय सात रुपये आठ रुपये किलो.
अ, आपण कांदा लागवड केलेली होती का?
नाही, कांदा यावर्षी नव्हता माझा.
अ, कांद्याची परिस्थिती आहे, कांद्याची निर्यात बंदी आत्ता नुकतीच उठवलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
आज ठीक आहे कांद्याचा, आज आज तरी ठीक आहे भाव, पण याच्या अगोदर परिस्थिती काय होती? मागच्या वर्षी काय परिस्थिती होती? पाच वर्ष परिस्थिती काय होती? दरवर्षी माझे कांदे राहायचे. प्रत्येक वर्षी चारशे रुपये पाचशे रुपये कांदे विकायचो मी. वैतागून यावर्षी कांदे नाही लावले मी.
अ, कांदा लागवडीला एकरला खर्च, तुमचा टमाटा आज तुम्ही मार्केटमध्ये आलाय, तिला एकरला खर्च बघता अ, तुलनात्मक तुम्हाला बाजारभावातून उत्पन्न तितकं उपलब्ध होतं का?
नाही होत, आज सध्या तर नाही होत.
अ, आपल्याकडे केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार ह्या होत्या, यांच्या अ, कामं आपल्या परिसरामध्ये किती कामं झालेले आहे का?
काय काय विशेष कामं, काय विशेष कामं नाही, काही नाही.
अ, आरोग्याची काही मोठी सुविधा उभी आहे का?
आरोग्याची कुठली सुविधा हो? काही सुविधा नाही ना. काय वॅक्सिन दिल्या बस, त्याच्यानंतर काय दिलं आम्हाला?
आणि आत्ता भास्कर भगरे उभे आहे, त्यांच्याबाबत काय सांगाल?
एक नंबर, तुतारी लागणार.
तुतारी का लागणार?
पण यांना वैतागले ना बी जे पी लोक, मागायला वैतागले. आमच्या हमा आम्हाला हमी भाव भेटत नाही, शेतकरी वैतागला आहे, आम्हाला नको आहे आता हे. यांच्या फक्त आहे ना, यांचे दो एक आश्वासनं देणं आणि बस हातवरती करणं.
राम मंदिर बनवलं असं बीजेपीच्या अनेक नेत्यांचे म्हणणं आहे.
हां, अहो राम मंदिरापेक्षा तुम्ही शाळा बनवा ना मोठ्या मोठ्या. राम मंदिरच का पाहिजे? तिथं काय भेटणार आहे? फक्त देवाचं दर्शन भेटणार आहे. शिक्षण द्या ना तुम्ही, चांगले चांगले सुविधा करा ना शिक्षणाच्या. या पोरांना शिक्षण द्या ना, चांगले चांगले कॉलेज बनवा, चांगले हॉस्पिटल बनवा.
शिक्षण महत्त्वाचं आहे.
शिक्षण महत्त्वाचं आहे.
जिल्हा परिषद शाळेची आपल्या भागामध्ये काय परिस्थिती आहे?
जिल्हा परिस्थिती काय बिकट परिस्थिती.
विद्यार्थी आहे का?
विद्यार्थी आहे पण त्यांना पाहिजे तर शिक्षण नाही भेटत.
मोफत शिक्षण असं सर मोफत शिक्षण देऊ असं सरकारने आश्वासित केले होते का? त्या अंमलबजावणी काही झाली वाटते का तुम्हाला?
काय वाटत तर नाही, काय वाटत नाही.
आपल्याबाबत दुसरे शेतकरी आहे, काय सांगाल, आपल्याला काय वाटतं एकंदरीत? तरुण आहे तुम्ही, तरुण पिढीला रोजगार देऊ असं देखील आश्वासित केलं होतं दोन हजार चौदाला माननीय नरेंद्र मोदी यांनी, तर त्या संदर्भात काय सांगाल?
कुठं आहे तरुण सगळे असेच इकडे इंडियात आहे, कोणाला तर रोजगार नाही दिला. आता ही कांद्याची निर्यात बंदी निवडणुकीच्या तोंडावर उठवली, पाच वर्ष काय होतं, गावठी कांदे काय विकले, लाल कांदे काय विकले, आता इलेक्शन लागलं म्हणून उठवली काल.
पाच वर्ष
कांदा निर्यात बंदी,
शेतकऱ्यांचे कांदे संपले मग निर्यात बंदी उठवली.
बरोबर,
व्यापाऱ्यांक मारले ना आता, शेतकऱ्यांक कुठं काय राहिलं?
कांदा निर्यात बंदी उठवली आहे, बाजारभावात काही बदल पडला का?
पडलाय, पण मग शेतकऱ्यांक माल किती राहिला? चाळी पॅक केले मग आता परत आठ दिवसापूर्वी चाळी भरल्या, आता लगेच शेतकऱ्यांच्याच व्यापाऱ्यांच्या जास्त भरल्या ना शेतकऱ्यांपेक्षा, शेतकऱ्यांनी नेऊन घातलं व्यापाऱ्यांना.
चाळी कोणा चाळी कोणाच्या भरल्या? आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी केली होती, त्याचा काही फायदा झाला का?
नाफेडने कुठं कांदा
काहीच नाही. नाफेडने या वर्षी कुठं का ना केलाच नाही खरेदी,
केला कांदा काहीच.
केंद्रीय मंत्री अथवा त्या बी जे पीच्या विविध नेत्यांकडून सांगण्यात येतं का कांदा खरेदी करण्यात आली आहे नाफेडकडनं, नाफेडमुळे शेतकऱ्यांना फायदा झाला, तर तुम्ही म्हणता नाही झाला.
नाही झालं ना.
आता तुमच्याकडे डॉक्टर भारती पवार आणि भास्कर भगरे उभे आहेत, तर काय सांगाल, भास्कर भगरे का भारती पवार?
भास्कर भगरे सरच येणार, भारती पवार पाटील
भास्कर भगरे का?
माणूस चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाचं बी जे पीला कंटाळले लोक, आश्वासनं फक्त, कामं काहीच नाही.
देशाची मान उंचवली असं देखील अनेक नेत्यांचं ग्राउंड लेवलला म्हणणं आहे, तर तुम्हाला तसं वाटत नाही का?
इथून मागे देश उंचावत होता ना, लोक जगतच होते ना, कोणी थोडी मरत होतं काँग्रेसच्या काळात. आता जगात आणि आधी जगतच होते.
आता परिस्थिती बघता रोजगारीबद्दल मोठा प्रश्न उपस्थित आहे. शिक्षणाची व्यवस्था सुधारली का?
नाही सुधारली. जिल्हा परिषद सरकारी शाळांची एवढी हाल आहे, विचारता सोय नाही तिथं, काय सुविधा नाही काहीच.
अ, काय सुविधा मिळाल्या पाहिजे या त्या उमेदवारांकडून आपल्याला काय अपेक्षा? तुम्ही म्हणता भास्कर भगरे, भास्कर भगरेंकडून तुम्हाला काय कामांची अपेक्षा आहे?
जेवढे आश्वासनं दिले ते पूर्ण केले पाहिजे फक्त. इकडून मागे भरपूर आश्वासनं दिले, पण मग नुसते आश्वासनच भेटत आहे ना, पूर्ण होत नाही ना काहीच.
समजा भाजपचे सरकार साध केंद्रात आले आणि भास्कर भगरे निवडून आले तर तुम्हाला वाटतं का कामं होतील?
ते आता तिथून पुढलं आहे.
अशा पद्धतीचा एक सोशल मीडियावर गेल्या काही दिवसापूर्वी मेसेज व्हायरल झाला होता का सत्तेपुढे शांपाना चालत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
तर माणूस लागतो कामं मंजूर आणायला, करून आणायला. तसं आता एमच केंद्रीय मंत्री होत्या, केंद्राच्या मंत्री होत्या, काय केलं? आमच्या गावात एक रुपयाचा निधी नाही.
गाव कोणचं तुमचं?
पेंडाळी, निफाड तालुक्यात एक रुपयाचा नाही. सांगावं त्यांनी, आमच्या गावात आलं विचारणार आहे आम्ही पण. पाच वर्षात आमच्या गावातलं एखादं काम सांगा खासदाराचं.
अ, आम्ही न्यूज चॅनल अ, च्या माध्यमातून तुमच्या आलो होतो. तुम्हाला काही कल्पना होती का न्यूज चॅनलवाले तुमच्याकडे येणार आहे?
नाही, आम्ही काय मार्केटमध्ये आलोय आता दिसले.
आम्ही तुम्हाला सांगितलं होतं का आम्ही येणार आहे तुमच्याकडे भेटण्यासाठी?
नाही नाही नाही.
अ, आपल्यासोबत हे दुसरे काका आहे, अ, बोलाल तुम्ही? अ, काका काय सांगाल तुम्ही? अ, शेती व्यवसाय करता, गेल्या अनेक दिवसापासून शेती करता, शेतीत होणारे बदल बघता, वातावरणाचे बदल बघता, अ, काय वाटतं त्या टायमाचं उत्पन्न आणि आत्ताचे उत्पन्न, त्या टायमाचा खर्च, आत्ताचा खर्च?
अहो आत्ता उत्पन्नाचा खर्च खूप मोठा आहे ना. पहिले कमी होतं. पहिले पन्नास रुपयाला पावडरचा पुडा मिळायचा, तो पाचशे रुपयाला भेटतोय. आणि ज्यावेळेस द्राक्ष बाग सातशे रुपये विकायचे, आजही त्याच भावात विकता येते, पण खर्च खूप वाढला आहे ना.
अ, श- श- द्राक्षाचे म, निर्याती, अ, एक्सपोर्टचे धोरणं अनेक बदलले असं देखील सरकारचं म्हणणं आहे. गेल्या अनेक दिवसापासून एक्सपोर्टच्या बदल केला आहे, नवनवीन व्हरायट्या अ, इथे आयात केलेल्या आहे असे देखील त्यांना म्हणणं आहे.
कोणत्या वराठ्या आहेत केलं त्यांनी सांगायला पाहिजे ना, कोणत्या शासनाने कोणत्या वराठ्या आणल्या त्या. काहीच नाही, फक्त तोंडी सांगता, फक्त कागदोपत्री काहीच नसतं. प्रत्येक नेता उठतो, मी हे केलं मी ते केलं, पण प्रत्यक्ष काही नसतं.
प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला कुठल्याही प्रकारचं काम नाही.
काय काय काही नसतं, काही नसतं. कोणी असो काही करत नाही.
अ, शेतीमालाला हमीभाव दिला पाहिजे का?
हो, दिला पाहिजे, सगळंच सांगताय ना, पण देता कुठे ते? काहीच देत नाही ना.
आश्वासित कर.
का काय नुसतं आश्वासन आहे.
अ, आपल्याला आपल्याकडे केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार होत्या, आता त्यांच्या विरोधात भास्कर भगरे हे शरद पवार गटाकडून उभे आहेत, तर तुम्हाला भास्कर भगरे का भारती पवार?
भास्कर भगरे.
अ, तुमचं गाव कोणतं?
मुखेड मुखेड मुखेड.
अ, भास्कर भगरे का?
अहो भास्कर भगरे का जेव्हा आहे ना भारती पवार जेव्हा उभे राहिलं ना तेव्हा आमच्या गावात आल्या. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का तुमचा रस्ता आम्ही दोन महिन्यात पुरा करतो. अहो एक दगड पण टाकला नाही, त्याच्यात गुडघ्यावले खड्डे झाले होते. मग आता हे भास्कर भगरे काहीतरी करतील.
अ, तुम्हाला अपेक्षा आहे का भास्कर भगरे काम करतील?
हो, शंभर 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 टक्के काम.
तुम्हाला इतकी अपेक्षा, अ, इतका विश्वास का आहे भास्कर भगरेवर?
अहो जवळ आहे, शेतकरी माणूस आहे. शेतकरी माणसाला त्या का याची हे कळते ना रस्त्याची महत्त्व.
केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार ह्या डॉक्टर होत्या स्वतः आणि कोरोना काळ पण आला होता, त्यांनी आरोग्याची तुमच्या निफाड तालुक्यात काही सुविधा अशी भक्कम उभी केली का तुम्हाला?
काही नाही, काही नाही, काहीच नाही. वॅक्सिन नंतर काहीच नाही केलं. वॅक्सिनला पण मोठमोठ्या लाईन लागल्या, मार खाला तेव्हा वॅक्सिन भेटल्या.
कोरोना काळामध्ये तुम्हाला सुविधा मिळण्यासाठी काही मदत झाली का?
काहीच नाही, वॅक्सिनच भेटलं, दुसरी काय मदत केली त्यांनी?
आपल्याबरोबर तरुण वर्ग आहे. नमस्कार, आपण या सामान्य युवकाकडून जाणून घेऊयात, तुम्हाला काय वाटतं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका जाहीर झाल्या आहे आणि वीस मेला मतदान देखील आहे, तर भास्कर भगरे तुमच्याकडे उभे आहेत महाविकास आघाडीकडून आणि महायुतीकडून डॉक्टर भारती पवार, तर भारती पवार का भास्कर भगरे?
यावर्षी भास्कर भगरे हेच लागतील, कारण आम्ही पाठीमागच्या पाचच्या लोकसभेला भारती भगरे भारतीताईंना मतदान दिलं होतं. दोन पंचवार्षिक, एकदा चव्हाण आणि एकदा भारतीताईंना. भारतीताईंचं नियोजनच नाही, वरती सरकार का त्यांचं ऐकतच नसेल त्यांना निवडून का द्यायचं? आम्ही आमचं जर आम्ही जर तत्काळ यांच्या करत असेल भारतीताईंक, भारतीताईवर सरकार त्यांचं ऐकतच नसेल तर आम्ही त्यांना निवडून देऊ शकत नाही.
त्या केंद्रीय मंत्री होत्या, त्यांनी अनेक कोट्यावधी रुपयाचे कामं केले असं विकास पत्रिकेत देखील छापलेलं आहे, कॅलेंडरच्या माध्यमातून देखील अनेक ठिकाणी प्रकाशित केलं आहे, तर असं प्रत्यक्षात वाटतं का?
कोट्यवधीची कामं कुठे केले दाखवा ना तुम्ही. एवढे शेतकऱ्याला विचारले, शेतकरी उभे कुणी सांगणार मला कोट्यवधीची काम? हे फक्त कागदपत्री कोट्यवधीची काम आहे, एकही काम केलेले नाही. कांद्याची निर्यात बंद करून टाकली. शेतकरी कांदा होता चारशे आणि पाचशे रुपये कांदा, लाल कांदा विकला. आता उन्हाळा कांदा अकराशे आणि हजार रुपये होता. आता नाशिकचं इलेक्शन आलंय तर लगेच निर्यात खुली केली, अडीच हजार रुपये कांदा झाला. सांगा बरं, हे सगळं व्यापारी कांदा राहिला आज.
कांदा निर्यात बंदी आता उठवण्यात आली आहे, ही निवडणुकीनंतर बी टिकेल का, असं काय वाटतं तुम्हाला?
हे जर बीजेपी सत्ता आली तर निर्यात कांदा निर्यात बंदी परत बंद केली जाईल, आणि काँग्रेस सरकार आलं निर्यात बंदी कायम चालू राहील.
एकवीस तारखेला निर्यात बंदी.
डॉक्टर भारती पवार यांनी आज एक स्टेटमेंट दिलेलं आहे, कांदा हा अत्यावश्यक म्हणून वगळून त्याला मसाले पदार्थांमध्ये वर्ग करण्यात येईल.
नाही नाही, भारतीताई एकदम खोटं बोलते, काहीच नाही त्यांच्या तथ्याला, हेच नाही, बोलण्याला तथ्यच नाही.
मसाल्यामध्ये वर्ग करण्यात येईल असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.
नाही तर आम्ही त्यांच्या विश्वासच ठेवू नाही. पाच वर्ष ठेवला विश्वास, पाच वर्ष त्यांना आपण निवडून दिलं, पण आता आम्ही त्यांच्यावर विश्वासच ठेवू शकत नाही.
सरकारने अनेक योजना राबवल्या आहे शेतकऱ्यांसाठी, भक्कम योजना आहे, किसान सन्मान योजना आहे, विविध योजना राबवल्या आहे, तरी तुम्हाला वाटते का का वाटते भारती पवार नाही?
हे योजना सरकार शेतकऱ्यापर्यंत येतीच नाही, या फक्त वरती कागदपत्र योजना आहे. सरकार पण खाली शेतकऱ्यापर्यंत योजनाच नाही. हे शेतकरी आहे, सगळ्याला विचारा तुम्ही कोणापर्यंत योजना आहे का? नाहीच योजना. सगळे अक्षरशः बीजेपीला कंटाळले सगळे.
तुम्ही आज मार्केटमध्ये कोणता भाजीपाला विक्रीसाठी आणलेला आहे?
आज मी काकडी आणली, आज काकडीला अडीचशे ते तीनशे रुपये बाजार आहे आणि हे दहा वर्षापासून अडीचशे तीनशे रुपयेच मार्केट आहे. आणि आज पेट्रोलचे भाव एकशे एक रुपये गेले.
दहा वर्षापूर्वी पेट्रोलचे भाव तीस आणि पस्तीस रुपये गेलेले, तेलाचे भाव पण गगनाला गेले. सोयाबीन, आम्ही सोयाबीन आज चार हजार रुपये क्विंटलाची, सात आणि आठ हजार रुपये क्विंटल पाहिले. म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च वाढतच गेलेला आहे.
अ, तुम्ही म्हणता काकडीला अ, खर्च किती येतो? काकडीला एकरी खर्च किती येतो?
एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो काकडीला.
त्याच्या तुलनात्मक तुम्हाला उत्पन्न होतं का?
उत्पन्न काहीच होत नाही, पण आता हे कसं तरी चाललंय.
अ, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं टी वाय बी कॉम झालेलं आहे.
अ, तुमचं टी वाय बी कॉम शिक्षण झालेलं आहे. तुम्हाला नोकरीला कुठं प्रयत्न केला होता का तुम्ही?
नोकरीला भरपूर भरपूर ठिकाणी प्रयत्न केला, पण मग जागाच नाही. पण सगळे कॉन्ट्रॅक्टदार पद्धत केली आहे बी जे पी सरकारने. कॉन्ट्रॅक्टदार दहा आणि पंधरा हजार रुपयात आज या काळात महागाईच्या दृष्टिकोनाने कोणाचंच पोट भरू शकत नाही. आणि परमानंट भरती सरकारने बंद करून टाकलेली. आणि या सरकारवर आम्ही आता विश्वासच ठेवू शकत नाही. दोन हजार गेले, चार हजार गेले तर आम्ही या सरकारवर विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही भास्कर भंगरे यांनाच निवडून देणार.
अ, तरुणांना रोजगारी उपलब्ध झाली का येत्या का ब- दहा वर्षामध्ये, अथवा तिडून मागचा ग- जो काँग्रेसचा साठ वर्षाचा काळ गेलेला आहे त्याच्यातून आता तुम्हाला काय बदल वाटतो?
काँग्रेसच्या काळात आजही परमानंट माणूस दहा जणांचे पोट भरतो. आज एक तरुण तरुण मुलगा आहे, दहा जणांचे पोट भरू शकतो का नाही? दहा आणि वीस हजार कामाला जातो. आणि परमानंट माणूस पहिला काँग्रेसच्या काळात सगळे परमानंट होईल होते. आज बी जे पीच्या काळात इकडे एवढे तरुण आहे, विचारावर कोणी परमानंट आहे का यांना? कुणीच परमानंट नाही इकडं बी जे पीच्या काळात.
नोकऱ्यांचा आभास आहे.
हा, नोकऱ्यांचा आवाज आहे शंभर टक्के. नोकऱ्याच नाही, दहा आणि वीस हजार रुपये पोरं काम करते आज, सांगा बरं.
अ, तरुणांमध्ये बेरोजगारीचं मोठं संकट आहे असं तरुणांना जाणवतंय. तरुण सुशिक्षित तरुण अतिशय उत्कृष्ट त्यांच्या पद्धतीने शेती करताय, परंतु शेतीमालाला भाव नाही. शेतीमालाला हमी भाव द्यावा अशी शेतकऱ्यांकडून वारंवार मागणी केली जात आहे. डी न्यूजसाठी अमोल जाधव, कॅमेरामॅन गणेशसह.